पैसे खूप जणांकडे अडकलेले असतात. आपली हार्ड अँड फास्ट जो मनी आहे हा आपण कधीतरी विश्वासाने कुणाला तरी दिलेला असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना आपण इतके अडकत जातो ना की एकाला दिले ठीक आहे, त्याला त्यांनी परत नाही दिले, त्याची काहीतरी मजबुरी असेल किंवा काहीतरी असं काम असेल की त्याला नाही देता आले किंवा त्याच्याकडे पैसे आले नसतील, असं आपण आपल्या मनाशी एक संवाद करत राहतो. आणि दुसरं असं असतं ना की आपल्याला असं वाटतं की जाऊ दे त्याने दिले नाही आहेत, पण आता दुसरा पण मागतोय, चला त्यालाही देऊया, गरज असेल, आपल्याकडे आहेत ना, नाहीतरी पडूनच आहेत बँकेत, त्याच्या तरी कामाला येतील. असे बरेच जणांचे विचार असतात आणि चांगले विचार असतात, वाईट नसतात. आणि माझं सर्वस्वी असं मत आहे की कोणाला तुम्हाला फसवायचं असतं म्हणून कोणी तुमच्याकडनं पैसे घेत नसतं, त्याला ते पैसे द्यायचेच या भावनेने तो घेत असतो. त्यावेळेस त्याची नड असते, गरज असते आणि म्हणून त्याला त्या पैशांची आपल्याकडनं एक गरज असल्यामुळे तो घेत असतो आणि थोडक्यात आपण देतही असतो. तर विषय आजचा खूप असा सुंदर आहे. तर माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं मी ऑकल्ट एक्सपर्ट Mysticcal Erraमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ आवडीने पाहत असाल. सर्वात प्रथम की व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे आणि अगदी मनापासून कॉमेंटमध्ये मला सांगायचे की किती जणांनी पैसे दिले आहेत. आणि मला अगदी त्या लोकांशी पर्सनली बोलायला आवडेल की ज्यांनी पैसे दिलेत, म्हणजे त्यांना मी आणखीन वेगवेगळ्या पद्धतीने सांगू शकते की काय उपाय ते करू शकतात. तर सर्वात प्रथम की आपण जेव्हा एखाद्याला पैसे देतो, तर मी आज हा व्हिडिओ आहे ना अजिबात कुठली स्टोरी वगैरे काहीही न सांगता डायरेक्ट विषयाला हात घालणार आहे. तर तुमचं मन प्रांजळ आहे, तुमचं निर्मळ मन असल्यामुळे तुम्ही एखाद्याला पैसे देता की त्याची गरज आहे, तर आपल्या पैशांनी ती आपण भागवूया, तो तर काय मला वेळेत देणार आहे. आता तुम्ही ज्याला पैसे देता तो कोणतरी तुमचा विश्वासू असतो, बरोबर ना? पण विश्वासू माणसाला जेव्हा तुम्ही पैसे देता आणि तो विश्वासू माणूस जेव्हा तुमचे पैसे बोललेल्या दिवशी परत करत नाही, परत त्यानंतरही तो काहीतरी असं तुम्हाला सांगतो की या दिवशी मी परत करीन, त्या दिवशी मी परत करीन, आणि त्या दिवशी त्याला ते जमत नाही, मग कुठेतरी आपला विश्वास त्याच्यावरनं उडायला लागतो. पण मंडळी, काही लोकांचं असं असतं ना, त्यांना पैसा द्यायची इच्छा असते पण ना त्यावेळेस त्यांच्याकडे पैसाच येत नाही. त्यांनी काहीतरी आराखडे मांडलेले असतात पण त्यांच्याकडे तो पैसा येत नाही. हा झाला की एक कारण असू शकतं हे न देण्याचं. अशी माझ्याचकडे बरी उदाहरणं आहेत की त्यांना पैसे द्यायचे आहेत पण त्यांनी पैसे त्यांच्याकडे येत नाहीत, त्यामुळे ते पुढे देऊ शकत नाही आहेत. आता दुसरी माणसं अशी असतात, नालायक माणसं असतात की ज्यांना पैसा घेताना गोड बोलून ते घेतात पण त्यांना तो पैसा फेडायचा नसतो आणि ते फक्त आणि फक्त वादे करतात, मी आज देईन, मी उद्या देईन, मी परवा देईन, पण ते देत नाहीत कारण त्यांचं मन कुठेतरी त्या गोष्टी करायला मुळात तयारच नसतं. म्हणजे अशी काळ्या मनाची माणसंही ह्या जगामध्ये भरपूर आहेत. आता काही तिसरा भाग असा आहे ना की ज्यांना वाटतंय की पैसे द्यायचे आहेत पण आले तर देऊ, बघू, अशी ही निर्लज्ज माणसं पण असतात काही. आले तर देऊ, प्रयत्न करत नाहीत की पैसे देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याच्यासाठी ते प्रयत्नच मुळात करत नाहीत. तर अशा लोकांचं काय करायचं की आपला पैसा तर आज लागलेला आहे, आपली मेहनतीची कमाई, कुठेतरी पेन्शन मिळालेलं असतं, कुठेतरी कधी आपण खूप असं मेहनत करून ते कमवलेले असतात. काही जण तर या वयाच्या अगदी उतार वयात आल्यावर त्यांना जे काही जमापुंजी त्यांची असते ती देऊन बसलेले असतात आणि आपण स्वतः रिकामे झालेले असतात. आजारपणांना पैसा नसतो, म्हणजे अनेक अडचणीतनंच ते जात असतात. एखाद्याची अडचण दूर करण्यासाठी जो दिलेला पैसा त्यांचाच त्यांच्या उपयोगी पडत नाही. तर मला एकच सांगायचं आहे की याच्यापुढे जेव्हा कुमाला कुणालाही कुणाला पैसे द्यायचे असतील ना तर त्या पैशांपैकी ना थोडी रक्कम त्या व्यक्तीला दिल्यानंतर तुम्ही तुमच्याकडे घ्या. म्हणजे पैसे जेव्हा देताय तेव्हा पैसे येण्याचे मार्ग पण तुमचे मोकळे करा. जेव्हा तुम्ही जर एखाद्याला एक लाख रुपये देताय ना तर त्याला सांगायचं मला त्यातले एक हजार दे, कळलं. आणि कुणालाही पैसे देताना कधीही असं राजरोसपणे देऊ नका, काहीतरी कागदपत्री त्याचा व्यवहार ठेवा आणि कॅश देऊ नका. लक्षात घ्या, कॅश देऊ नका, ऑनलाईन तुम्ही पैसे द्यायला लागा. ऑनलाईन पैसे दिल्यानं तुमच्याकडे एक प्रूफ राहतो की तुम्ही त्याला पैसे दिलेले आहेत. बरं, दुसरं असं आहे की जेव्हा तुम्ही पैसे, जसं मी आत्ता एक पहिला उपाय सांगितला तुम्हाला, दुसरा उपाय सांगतेय की होळी आता येते आणि होळीच्या दिवशी खास करून हा उपाय तुम्ही कराच करा. अकरा गोमती चक्र आणा बा मार्केटमधनं. बघा गोमती चक्र असे असतात, हे बघा गोमती चक्र हे असे असतात, ठीक आहे. ओरिजिनल गोमती चक्र मिळवण्याचा प्रयत्न करा. गोमती चक्र अकरा गोमती चक्र घ्या. होळी असते त्या ठिकाणी जेव्हा जाल तुम्ही तुमचे बाकीचे उपाय करायला त्यावेळेस ते अकरा गोमती चक्र आपल्या हातात पकडायचे. गो होळीला अकरा प्रदक्षिणा करायच्या. अकरा प्रदक्षिणा केल्यानंतर आपल्या मनामध्ये तो भाव पाहिजे की या या म्हणजे ज्या ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे अडकले त्यांची नावं घ्या आणि ह्या व्यक्तीने माझे पैसे दिले, या व्यक्तीने मी हा उपाय करताच त्या व्यक्तीचं माइंड चेंज झालं आणि तो व्यक्ती माझे पैसे देण्याचे विचार चालू आहेत आणि त्या व्यक्तीने माझे पैसे दिले, असं अकरा प्रदक्षिणा करता करता तुम्हाला हे बोलायचं आहे. सकारात्मक विषयच आपल्याला बोलायचा आहे की पैसे दिले, त्या व्यक्तीच्या डोक्यात एक सकारात्मक विचार आपल्याला घुसवायचा आहे की त्या व्यक्तीने आपले पैसे दिले, असं अकरा प्रदक्षिणा घालता घालता तुम्हाला बोलायचं आहे. बोलून झाल्यावर ते गोमती चक्र तिथे अग्नीमध्ये किंवा त्या होळीमध्ये पे होलिकामध्ये नाही टाकायचे, ते घेऊन यायचं आणि एका कागदावर त्या व्यक्तींची नावं लिहायची.
जितके व्यक्ती आहेत त्यांची नावं लिहायची त्या कागदावर आणि नावं लिहिताना लाल चंदनाने लिहायची आहेत. ती नावं लिहून झाल्यावर हे अकरा गोमती चक्र त्या पुडी त्या कागदावर ठेवायचे. त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची की हे व्यक्ती माझे सगळे पैसे परत केलेले आहेत, या व्यक्तींनी माझे सगळे पैसे परत केलेले आहेत असा भाव ठेवून ती पुडी बांधायची त्या कागदाची. पुडी बांधल्यानंतर कुठेतरी अशा ठिकाणी ते पुरायचं, तो कागद ती पुडी अशा ठिकाणी पुरायची आहे की तुमचं रोज त्याच्यावर लक्ष असेल अशा ठिकाणी ती पुरून रोज त्याला पाणी घालायचं आहे. त्या पुडीला रोज पाणी घाला आणि जितकं शक्य होईल ना पाणी घालताना मनामध्ये सकारात्मकच भाव ठेवायचा आहे. हळूहळू त्या व्यक्तीचं माइंड चेंज होईल आणि कुठेतरी ती व्यक्ती तुमचे पैसे देण्याचे मार्ग मोकळे करेल. हा खूप साधा, सोपा आणि छान उपाय आहे, तुम्हाला सहजपणे शक्य आहे, तो तुम्ही नक्की करा. तिसरा उपाय मंडळी मी देत आहे, तुमच्याकडे जर पिवळ्या कलरची किंवा गोल्डन कलरची मेणबत्ती असेल आणि जरी नसेल तरी ॲमेझॉनला मिळते, गोल्डन कलरची किंवा पिवळ्या कलरची मेणबत्ती घ्यायची, साधारण एवढी घ्यायची किंवा टी लाईट ज्या आपल्या कॅन्डल असतात त्याही चालतील, तर ती घ्यायची. तमालपत्र, तमालपत्रावर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि खाली तेच लिहायचं जे तुम्ही त्या पुडीमध्ये लिहिलेलं आहे त्या कागदावर की ह्या व्यक्तीने माझे पैसे दिलेत असं लिहायचं. आणि ते सगळं लिहिताना तुम्हाला हिरव्या पेनने लिहायचं किंवा लाल पेनने लिहायचं, ज्याच्याकडे जो अवेलेबल असेल त्यांनी त्या पद्धतीने लिहा. तर त्या ह्यानी लिहिल्यानंतर तुम्हाला त्या मेणबत्ती, जी मेणबत्ती आहे, आता जर उभी मेणबत्ती असेल ना तर ते जे तमालपत्र आहे ना त्याला गुंडाळून, मेणबत्तीला गुंडाळून ते तमालपत्र तुम्हाला सुतळीनी एक राऊंड मारायचं आहे, हां, एक गाठ मारायची. परत त्या सुतळीवर एक दाल दालचिनीचा रोल मिळतो बघा, तो दालचिनीचा रोल बांधायचा आहे आणि रोल नसेल घरामध्ये जी दालचिनी असेल त्याचा तुकडा असेल तो त्याच्यावर ठेवा. दुसरा वेटोळा घ्या सुतळीचा, बांधा, कळलं. आणि हे सगळं करताना मनामध्ये भाव सकारात्मक. बांधला की मग परत वेटोळे घाला, वेटोळे घाला, पूर्ण वेटोळे घाला आणि तिसरी लास्टची गाठ तुम्हाला तिसरी मारायची आहे. तीन गाठी त्या मेणबत्तीला, तमालपत्रावर आणि एक दालचिनीचा तुकडा याच्यावर. त्याच्यानंतर ते जे मेणबत्ती आहे, आता टी लाईट असेल तुमच्याकडे ना तर काय करायचं, ते जे तमालपत्र आहे ना त्याला घडी करायची, बारीक घडी, ते ब्रेक होईल तुटेल हरकत नाही, पण तुम्ही इंटेन्शन सेट केले ते तसंच राहील. तुम्ही घडी केली की टी लाईट कॅन्डलमधलं फक्त कॅन्डल उचलायची, कॅन्डल उचललीत ना की खाली ती जी छोटीशी वाटी असते पातळशी ॲल्युमिनियमची, त्याच्यामध्ये ते तमालपत्र ठेवायचं आणि त्याच्यावरती कॅन्डल ठेवायचे, ठीक आहे. आणि त्याच्यावर एक दालचिनीचा तुकडाही ठेवायचा आणि मेणबत्ती त्याच्यावर ठेवायची, मेणबत्ती जाळायची. जी काही मेणबत्ती उभी असेल तुमची टी लाईटची असेल ती मेणबत्ती जाळायची. तिथे बसून त्या मेणबत्तीच्या चारी कॉर्नरला दोन लिंब घ्यायची, चार तुकडे करायचे, म्हणजे एका लिंबाचे दोन तुकडे, असे दोन लिंबांचे चार तुकडे घ्यायचे आणि चारी बाजूला ठेवायचे. त्याच्यावर त्या लिंबांवर तुम्हाला दालचिनीची पावडर स्प्रिंकल करायची चारी ह्याच्यावर. आणि आता हे सगळं करण्यासाठी तुम्हाला टेबल किंवा काय ह्याच्यावर करू नका, एक काम करा, फॉईल पेपर येतो, फॉईल पेपर घ्या, एका प्लेटवर तो पेपर लावा आणि मध्ये मेणबत्ती ठेवायची आहे आणि चारी बाजूला तुम्हाला लिंबाचे तुकडे, त्याच्यावर दालचिनी स्प्रिंकल करायची आहे आणि त्या फॉईल पेपरला स्प्रिंकल करायची आहे. आणि मेणबत्ती पेटवायच्या आधी किंवा पेटवल्यानंतर what ever जसं तुम्ही कराल, तुम्हाला ते जे मेणबत्ती आहे त्याच्यावर पण ही स्प्रिंकल करायची आहे. तुमच्याकडे मनी ऑइल असेल तर मनी ऑइल तुम्ही त्याच्याकडे त्याच्यावर पण थोडं थोडं स्प्रिंकल करा किंवा स्प्रे करा किंवा हाताने असं घेऊन हळूहळू मेणबत्तीला लावा. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एकच आहे मंडळी की हे जे मी आत्ता तुम्हाला जे उपाय सांगितला, सगळ्यात शेवटचा उपाय हा व्हाईट मॅजिकमधला उपाय आहे. हाच उपाय करायला हा उपाय करण्यासाठी मी साडेतीन चार हजार घेते. आज हा उपाय मी तुम्हाला फ्रीमध्ये सांगितलेला आहे, तर तुम्ही तो निश्चित करा. तुमचे अडकलेले पैसे निश् अगदी म्हणजे तो माणूस जो आहे समोरचा तो परत द्यायला सुरू करेल. एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा एखाद्याची माणूस खराब नसला ना तर एखाद्याची वेळ खराब असते किंवा तुमची वेळ खराब असते की तुमचा गेलेला पैसा परत येत नाही आहे. त्याच्यामुळे अजिबात नेगेटिव्ह व्हायचं नाही. तुम्ही मनाशी ठरवायचं की माझा पैसा आहे, मेहनतीचा आहे, तो परत येणारच आहे. कळलं? कारण काही वेळेस असं पण असतं की आपण किती किती कितीही ठरवलं ना तरीही आपल्याला हवे त्यावेळेस आपला पैसा कामाला येत नाही, पण ती त्या भगवंताची मर्जी असते. जेव्हा तुमचाच पैसा आहे, काहीतरी मागचं कार्मिक असतं ते जे तुम्ही फेडताय. त्यामुळे दुःखी होऊ नका, कष्टी होऊ नका, नकारात्मकता डोक्यांमध्ये विचारांमध्ये आणू नका. मी तळमळून सांगते अगदी की तुमचा पैसा मेहनतीचा आहे तर तो तुम्हाला त्या भगवंताच्या कृपेने मिळणार आहे. त्याच्यामुळे मंडळी अजिबात निराश न होता हे उपाय करा. मी तुमच्यापर्यंत तेच उपाय आणत असते जे तुमच्या फायद्याचे आहेत. माझा प्रयत्न हाच असतो. मला अगदी रेग्युलर व्हिडिओ किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरचे व्हिडिओ नाही बनवायचे आहेत. मला तुमच्यापर्यंत तेच पोचवायचं आहे की जे तुमच्यापर्यंत आजपर्यंत आलेलं नाही आहे, म्हणजे आजतागायत आलेलं नाही आहे. मला त्याच विषयांवर तुमच्यापर्यंत तेच विषय घेऊन यायचं आहे आणि हेच विषय घेऊन येण्यासाठी माझी कायम तळमळ असते. आणि म्हणून कदाचित माझे व्हिडिओमध्ये खूपदा गॅप असतो आणि कधी एकदम लगोलग व्हिडिओ माझे अपलोड होत असतात. कारण कंटेंट शोधणं, त्या विषयांचा अभ्यास करणं किंवा मी जे शिकलेली आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पॉईंट्स काढणं, एक कंटेंट तयार करायला वेळ जातो, मेहनत असते. त्यामुळेच आम्ही सांगत असते की तुम्हाला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. त्यांनी काय होईल की माझा व्हिडिओ अपलोड हो ज जसा होईल तसा तुमच्यापर्यंत येईल.
मंडळी, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंटमध्ये मला मी सांगितल्याप्रमाणे निश्चित कॉमेंट द्या. आणि ज्यांचेही पैसे अडकलेले असतील, मी श्री श्री माझ्या स्वामी समर्थांना प्रार्थना करते, महाराजांना, की ज्यांचे ज्यांचे पैसे अडकलेले आहेत ते त्यांना लवकरात लवकर मिळून जाऊ देत, त्यांचं आयुष्य सुख समृद्धी आणि मनशांतीने भरून जाऊ दे. पुन्हा भेटूयात मंडळी, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. डिस्क्रिप्शनमध्ये माझं जे काही हँडल्स आहेत, म्हणजे फेसबुकचं नाही, आपलं इंस्टाग्रामचे वगैरे, त्याच्यावर क्लिक करा, इंस्टाग्रामला पण व्हिजिट करा.